स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र अध्याय पस्तीसावा. श्री गणेशाय नमः. नामधारक सिद्धासी विनवितसे परियेसी, रुद्राक्ष ध्याय विस्तारेसी दंपती ते सांगितला. सिद्ध म्हणे एक ताता अपूर्व असे पुढे कथा, तेची जाणा पतिव्रता श्री गुरुते विनवित. कर जोडोनी श्री गुरुसी विनवितसे भक्तीसी, आम्हा गती पुढे कैसी कवणे परी असावे. या कारणे आपणासी एखादा मंत्र उपदेशी, जेणे राहे जीवासी चरण स्मरण सनातन. श्री गुरु म्हणती तियेसी स्त्रियांते काय मंत्र, पतिभक्ती करावी हर्षी मंत्र स्त्रियांते देऊ नये. देता उपदेश स्त्रियांसी विघ्न असे मंत्रासी, पूर्वी शुक्राचार्यासी घडले असे परियेसा. श्री गुरु सांगती तियेसी पूर्वकथा घडली ऐसी, युद्ध देव दैत्यांसी सदा होतसे अवधारी. दैत्य सैन्य पडे रणी, शुक्र जपे संजीवनी, समस्त सैन्य उठवूनी पुनरपी पाठवी युद्धासी. ऐसे होता एक दिवशी इंद्र गेला कैलासासी, सांगे स्थिती शिवासी शुक्राचार्याची मंत्रकरणी. कोपोनिया ईश्वर नंदीस सांगे उत्तर, जाऊनिया वेगवक्त्र शुक्राचार्या धरुनी आणि. स्वामी वचन ऐकोनी नंदी गेला ठाकोनी, शुक्र होता तपध्यानी मुखे धरिला नंदीने. घेऊनी गेला शिवापाशी आकांत दैत्य दलासी, ईश्वरे ग्रासिले तयासी अगस्त्य सिंधू परिदेखा. ऐसा किती दिवसवरी होता शुक्र शिवाचे उदरी, निघून गेला मूत्रद्वारी विसर पडे शंकरासी. पूर्वी होते शुक्र नाव, ईश्वर उदरी जाहला उद्भव, नाम पावला भार्गव पुनरपी अमृत मंत्र जपे. इंद्रमनी विचारी पुरोहितासी पाचारी, कैसा मंत्र शुक्र करी अमृत संजीवनी दैत्यांसी. गुरु म्हणे इंद्रासी यासी उपाव करावा ऐसी, षटकर्ण करिता मंत्रासी सामर्थ्य न राहील शुक्राचे. आपुला पुत्र कच असे त्या ते पाठवो विद्याभ्यासे, मंत्र शिकेल असे ऐसा निर्धार केला देखा. कचा ते बृहस्पती सांगतसे बुद्धिप्रीती, तुवा जावे शुक्राप्रती विद्यार्थी रूप धरोनिया.
निरोप घेऊनी पितयाचा आणि इंद्रादी समस्त देवांचा शुक्राप्रती घडिले कचा विद्यार्थी रूप धरोनी. नमन करुनी साष्टांगी उभा राहिला करुणांगी. शुक्र पुसतसे वेगी कवण कोठूनी आलासी. बोले आपण द्विजकुमर ऐकिली तुझी कीर्ती थोर. विद्याभ्यासीन मनोहर म्हणून आला सेवेसी. ऐसे करुणा वचन देखा विनवितसे कचनिका. जवळी उभी शुक्र कन्यका करुणे पितयासी विनवितसे. शुक्रासी म्हणे देवयानी ब्राह्मण भला दिसे नयनी. याते तुम्ही शिष्य करुनी विद्याभ्यास सांगावा. कच सुंदर सुलक्षण जैसा दिसे मदन. देवयानी करी चिंतन ऐसा पती व्हावा मज. ऐसा विद्याभ्यास करिता दैत्यकुळ दुखिता. देवगण आले आता कपटवेश म्हणती त्यासी. काळ क्रमिता एक दिवशी कचाते पाठविले समिधासी. दैत्य जाती साह्यासी समिधे निमित्त रानात. राणी जाऊनी कचासी दैत्य मारिले द्वेषी. समिधा घेऊन या घरासी दैत्य आपण येते झाले. शुक्राचार्याची कन्या नाम तिचे देवयानी म्हणून या पितयासी विनवी नमुनिया. कच न दिसे कोठे आणा. कच आलिया वाचून भोजन न करी आपण. ऐसे करीतसे निर्वाणा शुक्राचार्य चिंतितसे. ज्ञाने पाहे मानसी मृत्यू झाला असे त्यासी. मंत्र जपुनी संजीवनीसी त्वरित घरासी आणिला. आणिक होता बहुत दिवस दैत्य करीती अतिद्वेष. गेला होता वनास पुनरपि विदिता तयासी. मागुती वाचेल म्हणोनी चूर्ण करीती छेदोनी. दाही दिशा ठाकोनी आले घरा पुनरपी. गेला दिवस अस्तमानी पुसतसे देवयानी. कच न दिसे म्हणोनी पितिया ते विनवितसे. कन्येवरी ममत्व बहुत म्हणून शुक्र ज्ञाने पहात. छिन्न विछिन्न केले म्हणत मंत्र जपला संजीवनी. ऐसे मंत्राचे सामर्थ्य कच आला घरा त्वरित. देवयानी संतोष करीत पिता आलिंगी कन्येसी. दैत्य शिष्य विचार करीती काही केलिया न मरे म्हणती. गुरु कन्येसी असे प्रीती म्हणून गुरु वाचवितो. ऐसी निगुती करुनी आली एकादशी दिनी. कचा ते बाहेर नेवोनी मारिते जहाले दैत्य शिष्य. पानक करीती गुरुसी त्यात मिळविती मदय.
स्निग्ध मिळवूनी बहुवसी, शुक्र गुरुसी देतसे झाले. मागुती पुसे देवयानी, पितया ते विनवूनी, कचासी आणि म्हणोनी रुदन करी आक्रोश. शुक्र पाहतसे ज्ञानी, न दिसे कच त्रिभुवनी, खेद करीतसे मनी कन्या लोभ करुनिया. विचार करिता सर्वाठाई, दिसू लागला आपले देही, संदेह पडला शुक्रासी पाही, कैसे करावे म्हणोनी. कन्येसी म्हणे शुक्र देखा, कच नये आता ऐका, माझे उदरी असे निका, केवी काढू तयासी. कन्या म्हणे पितयासी, समस्ता तू वाचविसी, आपुला प्राण जाईल म्हणसी, अति आश्चर्य म्हणतसे. शुक्र म्हणे देवयानी, मंत्र से संजीवनी, मज वाचूनी नेणे कोणी, माते कोण उठविल. न ऐके कन्या देवयानी, पित्याचे चरण धरुनी, विनवितसे कर जोडुनी, मंत्र आपणासी शिकवावा. कचासी तू मंत्र करी, मृत्यू येईल तुझ जरी, मंत्र करुनी तुम्हा जागृत करी, म्हणून चरणी लागली. शुक्र म्हणे कन्येसी, मंत्र सांगू नये स्त्रियांसी, दोष असे परियेसी, वेदशास्त्री असंख्यात. पित्यासी म्हणे देवयानी, सुखे असा मंत्र जपोनी, त्यजीन आपुला प्राण म्हणूनी, आली मूर्छना तये वेळी. शुक्राची कन्येवरी प्रीती, उठवोनी तिसी आलिंगिती, मंत्र तिसी सांगती, संजीवनी अवधारा. कच आपुल्या पोटी होता, तोही होय ऐकता, मंत्र जाहला षटकर्णता, मग जपिला कचा निमित्ते. शुक्राचे पोटातुनी कच निघाला फुटोनी, मंत्र जपोनी देवयानी, पितया ते उठविले. तीन वेळा मंत्र जपता, कचे पाठ केला तत्वता, संतोष करी मनी बहुता, कार्य साधले म्हणोनी. शुक्राचार्यासी नमुनी, कच विनवी कर जोडुनी, दैत्य द्वेष मारती म्हणोनी, निरोप दयावा आपणासी. शुक्राचार्ये हर्षोनी, निरोप दिदला संतोषोनी, पालव घरी देवयानी, आपुला पती होई म्हणे. कच म्हणे ऐक बाये, गुरुकन्या भगिनी बोले, तुवा आमुते वाचविले, माता होसी निर्धारी. देवयानी कोपोनिया, शाप दिदला तक्षणी तया, वृथा होय तुझी विद्या, समस्त विसरसी तात्काळी. कच म्हणे तियेसी, वाया शापिले आम्हासी, पुरुष होईल तुझ ऐसी, ब्रह्मकुळा व्यतिरिक्त.
तुझा पिता ब्रह्मज्ञानी जाणे अमृत संजीवनी, तुझ शिकविल्या गुणी पुढे मंत्र न चाले जाण. स्त्रिया लागी पती सेवा याची कारणे मंत्र न द्यावा, व्रतोपवास करावा गुरुपुरुष निरोपाने. सावित्री विनवी श्री गुरुसी व्रते आचारली बहुवसी, तुझे वाक्य आम्हासी एकादे व्रत निरोपावे. श्री गुरु म्हणती तियेसी सांगेन व्रत तुझैसी, स्थिर होय अहेवपणासी, राज्य पावे तुझा पती. विशेष असे व्रत एक सोमवार महासुख, ईश्वरार्चन करावे ऐक सकळाभीष्ट पाविजे. स्कंद पुराणीची कथा सर्वसाध्य ऐकता, पूर्वकाळी आर्यावर्तका राजा एक अवधारा. चित्रवर्मा नाम त्यासी धर्मात्मा परियेसी, धर्ममार्ग आचरे हर्षी, अर्धमिया ते शिक्षा करी. सहपत्न्या धर्म करीती पुत्र काम्ये शिवा पूजिती, ऐसे किती काळ क्रमिती कन्या जाहली तयांसी. अतिसुंदर सुलक्षणी जैसी पार्वती स्वरूपिणी, तेज फाके सूर्यकिरणी अति लावण्य स्वरूपी. असता राजा सभेसी द्विज एक परियेसी, भय न धरिता वाक्यासी बोलता जाहला अवधारा. एक राजा माझे वचन कन्या लक्षण सांगेन, चौदावे वर्षी विधवापण होय तुझ्या कन्येसी. ऐसे सांगोनी ब्राह्मण निघोनी गेला तक्षण, राजयाचे खोचे अंतःकरण म्हणे ईश्वराधीन सर्व.
कन्या खेळे राजांगण सवे असती सखीजण, बोलता ऐकिले वचन चौदा वर्षी विधवत्व.
याज्ञवल्काची पत्नी नाम तिचे असे मैत्रायणी, घरात आली पवित्रिणी कन्या लागे चरणासी. सौभाग्य स्थिर अहेवपण उपाय सांगे दया करून, चंचल असे अंतःकरण म्हणून चरणा लागली. विप्रस्त्री सांगे तियेसी सोमवार व्रत परियेसी, पूजा करावी शिवासी उपवासोनी अवधारी. गौरीहर पूजा करिता समस्त दुरिते जाती परता, ऐकोनी सीमंतिनी त्वरिता अंगीकारिले व्रत देखा. सोमवार चिया व्रता आचरे सीमंतिनी त्वरिता, पिता देखोनी चिंतित विवाहा योग्य म्हणोनी. विचारावया मंत्र्यासी पाठविता जाहला राष्ट्रांसी, दमयंती नळवंशी इंद्रसेन कुमारक.
चंद्रांगद वर जैसा जैसा चंद्र तेज प्रभा बोलावुनी तेगवा कन्या दिदली संतोषे. पाठवणी केली सकळिका जावई ठेविला कौतुका कन्या स्नेह अनेका म्हणोनी राहवी राजपुत्रा. राजपुत्र श्वसुरालयी स्त्रिया प्रेमे अतिस्नेही काळ क्रमिता ऐसे समयी जलक्रीडे निघाला. सवे निघाले लोक बहुत राजपुत्र नदीत विनोदे असे पोहत अतिहर्षे जलक्रीडा. पोहत राजकुमर देखा बुडाला मध्ये गंगोदका आकांत झाला सकळिका काढा काढा म्हणताती. सवे सैन्य लोक सकळ होते नावे करी प्रबळ उदकी पाहती तये वेळ न दिसे कुमर बुडाला. उभय टटाकी सैन्य धावत गेले राजधानी अवस्था सांगती पूर्ण जावई तुमचा बुडाला. ऐकोनी राजा पडे धरणी मूर्छा येऊनी तक्षणी कन्या ऐकताच श्रवणी त्वजू पाहे प्राण आपुला. ऐसे दुःखे प्रलापित सीमंतिनी जाय त्वरित गंगा प्रवेश करीन म्हणत निघाली वेगे गंगेसी. पिता देखोनी नयनी धरावया गेला धावोनी कन्येत आलिंगोनी दुःख करी अत्यंत. राजकुमाराचे सेवक करू लागले बहु दुःख सांगो गेले पुत्र शोक इंद्रसेन रायासी. ऐकोनी इंद्रसेन दुःख करी अतिगहन भार्ये सहित निघोन आला तया मृत्युस्थळा. सीमंतिनी म्हणे पितयासी प्राण त्वजीन पतिसरसी वाचून या संसारासी
काय उपयोग वैधव्यत्वे.
पुसती सकळ द्विजांसी करावे सहगमन कैसी विप्र सांगती रायासी प्रेता वेगळे करू नये. पुसती सकळ द्विजांसी करावे सहगमन कैसी विप्र सांगती रायासी प्रेता वेगळे करू नये. आता इसी ऐसे करणे प्रेत सापडे तव राखणे ऐकोनिया द्विजवचन राजा कन्येसी विनवित. राजा म्हणे कन्येसी पुत्र नाही आमुचा वंशी कन्या तू एक आम्हासी पुत्र म्हणून प्रतिपाळू. इतुके होता राजकुमार बुडाला होता गंगापूर गेला जेथे पाताळ नगर वासुकी जेथे राज्य करी. नागलोकीचिया नारी आल्या होत्या नदीतीरी राजकुमार आला पुरी नदी तटाकी वहात.
देखोनिया नागकन्या काढिती संतोष करोनिया, अमृत शिंपिती आणूनिया जागृत झाला राजकुमार. नागकन्या मिळूनी त्यासी घेऊनी जाती तक्षकापाशी, विचित्र नगर परियेसी आश्चर्य पाहे राजकुमार. तक्षक पुसे कुमार कासी, नाम कवण कवणवंशी, काय कारण आलासी, कवण देशी वास तुझा. सांगे राजकुमार देखा, आम्ही भूमंडळ नायका, नैषधराज्याधिपती ऐका, नळनामा पुण्यवंत लोकी. त्याचा पुत्र इंद्रसेन, जन्म आमुचा तयापासून, चंद्रांगद नाम आपणा, गेलो होतो श्वशुर गृहा. जलक्रीडा करावयासी गेलो होतो यमुनेसी, विधिवशे आम्हासी बुडालो नदीत अवधारा. वहात आलो नदीत नागकन्या मज देखत, घेवोनी आल्या तुम्हापर्यंत दैव आपुले साफळ. करुणावचन ऐकोनी तक्षक बोले संतोषोनी, नको भिवू म्हणोनी धैर्य देत तये वेळी. शेष म्हणे कुमारा बाळा, तू दिसतोसी मन निर्मळा, तुमचे घरी सर्व काळा कवण देव पूजितसा. ऐसे ऐकोनी राजकुमार हर्षे जाहला निर्भर, सांगतसे विस्तार आपुला देव शंकर देखा. पृथ्वी आप तेजासी जो पूर्ण असे वायुकाराशी, तैसा पूजितो शिवासी म्हणे राजकुमार देखा. ऐसे ऐकोनी वचन तक्षक संतोषला अतिगहन, राजकुमरा आलिंगोन तुष्टलो तुष्टलो म्हणतसे. तक्षक म्हणे तये वेळी तुझ देईन राज्य सकळी, तुवा रहावे पाताळी अनंत भोग भोगी आता. राजकुमार विनवी तक्षकासी, एक पुत्र आपण पितयासी, भार्या वर्ष चतुर्दशी शिवपूजा करीतसे. आपण बुडालो नदीत पिता माता दुःख करीत, पत्नी म्हणे पतिमृत समस्त जीव त्याजतील. देखिले तुमचे चरण आपण संतुष्ट झाले अंतःकरण, राखिला तुम्ही माझा प्राण दर्शन करवावे माता पिता. तक्षक झाला संतोषी नाना रत्नाभरणे त्यासी, अमृत पाजवी बहुवसी आणिक देती स्त्रियेसी. इतके देवोनी कुमारासी तक्षक म्हणे परियेसी, जे जे काळी आम्हा स्मरसी तुझे कार्य सिद्धी पाववू. आणिक संतोषोनी मागुती वस्त्रे वाहने अतिप्रीती, तुरंग दिल्हा मनोगती सवे देत कुमार आपुला. तक्षका ते नमुनी त्वरित चंद्रांगद वारू वयी चढत, मनोवेगे मार्ग क्रमित नागकुमर सवे असे. जयस्थानी बुडाला होता पावला तेथे क्षण न लागता निघाला बाहेर वारू सहिता नदी तटी उभा असे. सोमवार असे ते दिवसी सीमंतिनी आली स्नानासी. होत्या सखिया सवेसी त्याही मिळोनी नदी तीरी. मनी विचारी मागुता रूप तिचे आठवीत तुरंगावरुनी उतरत नदीतीरी बैसला. बोलावोनी सीमंतिनीसी पुसतसे अतिप्रियेसी तुझा जन्म कवण वंशी पुरुष तुझा कवण सांग. का कोमाइलीस बालपणी दिससी शोकलक्षणी सांगावे आम्हा विस्तारुनी अतिस्नेहे पुसतसे. ऐकोनी सीमंतिनी देखा आपण न बोले लाजे ऐका. सखियांते म्हणे विवेका सांगा आमुचा वृत्तांत. सखिया सांगती तयासी हिचे नाम सीमंतिनी परियेसी चंद्रांगदाची महिषी चित्रवर्म्याची ही कन्या. हिचा पती अतिसुंदर चंद्रांगद नाम थोर जलक्रीडा करिता पार बुडाला येते अवधारा. करी सोमवार व्रत उपवासेसी आचरत म्हणून आज स्नानानिमित्त आली असे नदीसी. हिच्या श्वशुराची स्थिती ऐका पुत्र शोक करीती दुःखा राज्य हिरतले दायादिका कारागृही घातले असे. इतके सखिया सांगती मग बोले आपण सीमंती तुम्ही कवण पुसता आम्हा प्रती कंदर पुरुष तुम्हा असे. सीमंतिनी करीती शोक जवळी आला राजकुमारक हाती धरुनी बाळिका संभोखी तो प्रेम भावे. एकांती सांगे तियेसी म्हणे तुझ्या भ्रतारासी देखिले आम्ही दृष्टीसी सुखे आता असावे. तुझे व्रत पुण्ये करिता शीघ्र येईल तुझा क्रांत चिंता न करी वो तू आता तृतीय दिवसी दर्शन घडे. ऐसे एकांती सांगून प्रगट करू नको म्हणून दुःख आठवले ऐकून सीमंतिनी बाळिकेसी. ऐसे होता राजकुमरू आरूढ जाहला आपण वारू निरोप मागे प्रीती करू सीमंतिनी नारीसी. निघाला अश्व मनोवेगी पावला नगरा अतिशीघ्री सवे पुत्र वासुकी पाठवी तया नगरात. तुवा जावोनी वैर्यांसी सांगती इष्ट वादियांसी न ऐकता तुझे बोलासी संहारीण म्हणावे. कालिंदिये नदीत बुडाला वचन प्रख्यात तुम्ही केला स्वामी घात, राज्य घेत इंद्रसेनाचे. आता सांगेन तुम्हासी, चाड असेल प्राणासी, शरण जावे शीघ्रेसी, सिंहासनी बैसावा इंद्रसेना. तक्षका सारिका मैत्र जाहला, तुमच्या करील अस्तिमाळा, शीघ्र चला चरण कमळा, चंद्रांगद दर्शनासी. ऐसे वचन ऐकोनी दाईद विचारिती मनी, आपण केली बुद्धिहीन, आता शरण रिघावे. ऐसे विचारुनी मानसी, बाहेर काढती इंद्रसेनी, नाना वस्त्रे आभारणेसी, बैसविती सिंहासनी. राया इंद्रसेनासी तक्षक पुत्र सांगे हर्षी, तुमचा कुमर आला परियेसी, वासुकी भेटी गेला होता. ऐकता राजा संतोषी, आठविले दुःख अधिकेसी, मूर्छा येऊनी धरणीसी, पत्नीसहित पडियेला. उठवी नागकुमार त्यासी, दुःख विसरा करा हर्षासी, येतो पुत्र भेटीसी, म्हणून सांगे उल्हासे. मंत्री पुरोहित देखा, समस्त निघाले नगरलोक, पाहे म्हणती कौतुक, मेला कुमार आला म्हणोनी. ऐसे जाऊनी पुत्रासी, भेटी झाली परियेसी, चंद्रांगद पितयासी, नमस्कारिले साष्टांगे. मातेसी आलिंगोनी, दुःख करी अतिगहन, विनवितसे संबोखोन, आपणा निमित्त कष्टलेती. इतुकिया अवसरी प्रवेश जाहली नगरपुरी, सभारंभ केला थोरी, पावले निज मंदिरात. तक्षकाचे पुत्रासी वस्त्रे भूषण अतिहर्षी, देता जाहला परियेसी, इंद्रसेन अतिप्रीती. चंद्रांगद सांगे पितयासी, तक्षकोपकार विस्तारेसी, प्राण वाचविले आम्हासी, द्रव्य दिधले अपरिमित. निरोप दिदला नागपुत्रासी, इंद्रसेन करी अतिहर्षी, मृत्य पाठविली गंगेस चित्रवर्म नगराते. राजा म्हणे तये वेळी, सून माझी दैवागळी, तिचे नि धर्मे वाचला बळी, पुत्र माझा अवधारा. हेर निघाले झडकरी, पातले चित्रवर्मापुरी, व्यवस्था सांगती कुसरी, चंद्रांगद शुभवार्ता. इंद्रसेन राजा देखा,
पुनरपि आला वर्राडिका.
चंद्रांगद पुत्र निका, सर्व सकल कलत्रेसी, महोत्साह करीती तोर, भराड केले धुरंधर, चंद्रांगद प्रीतिकर, सीमंतिनीसी भेटला. ऐशा उत्साहे विवाह केला, आपुले पुरीसी निघाला, सीमंतिनीचे दैव्य भले, पती समागमे जातसे. सीमंतिनीचे व्रत ऐसे, उपवास केले सोमवारास, पूजा केली गौरी हरास, म्हणून पावली इष्टार्थ.
ऐसे विचित्र असे व्रत म्हणून सांगती श्री गुरुनाथ. ऐक सुवासनी म्हणत अतिप्रीती करुनिया. दंपती विनवी श्री गुरुसी, तुझी चरण सेवा आम्हासी, तेची व्रत निर्धारेसी आम्हा व्रत कायसे. श्री गुरु म्हणती तयांसी, आमुचे निरोपे करायसी, व्रत आचरा सोमवारासी, तेची सेवा आम्हा पावे. ऐशा परी वंदोनी श्री गुरुचा निरोप घेऊनी गेली ग्रामा परतोनी, ख्याती झाली चारी राष्ट्री. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरो श्री नरसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे सीमंतिनी आख्यान नाम पंचत्रिंशोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव.